पाळीच्या काळामध्ये होणारा मासिक रजस्राव तो कमी प्रमाणामध्ये असू दे किंवा जास्त प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये असू दे, तर ह्याच्यामध्ये हायपोमेन्सेस आणि हायपरमेन्सेस हे दोन प्रकार दिलेले आहेत P C O D P C O एसच्या रिलेटेड. तर आयुर्वेदामध्ये या काळामध्ये बऱ्याच स्त्रियांना पोटामध्ये दुखणं, त्यांना ॲबडॉमिनल पेन्स आपण म्हणतो, किंवा कटिशूल असतो. कटिशूल म्हणजे काय, कंबरदुखी जास्त प्रमाणामध्ये असते. तर या काळामध्ये आपण ह्या वेदना कमी येण्यासाठी जर एरंडेल तेल आणि दूध पाळी यायच्या अगोदर एक चार दिवस जर अनुशापोटी पिलं, तर यामध्ये एक चिमटभर सुंठ घातली तर ह्याने आपल्याला चांगला उपशय मिळतो. दुसरा उपाय म्हणजे धणे, जिरे, बडीशेप, ओवा ह्या प्रत्येकी पाव चमचा घ्यायचं, त्याच्यामध्ये एक कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये चांगला उठवून उकळून गार केलेला पंचवीस टक्के आटवायचा हा काढा आणि तो राहिलेला पंच्याहत्तर टक्के जो काढा आहे त्याच्यामध्ये एक चिमटभर हिंग पावडर घालायची आणि हे जर आपण सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर किंवा जेवणापूर्वी जर आपण घेतलं तर पाळीच्या काळामध्ये होणाऱ्या ज्या पोटामधल्या वेदना आहेत मासिक रजस्रावाच्या वेळी त्या चांगल्या पद्धतीने कमी होऊन देतात. तिसरा उपाय म्हणजे पाळीच्या काळात होणारा जो हा त्रास आहे हा फ्लो जर नियमित पाहिजे असेल, आपल्याला एक कंटिन्युअस फ्लो पाहिजे असेल तर यासाठी आपण काय करू शकतो, तर पाळी यायच्या अगोदर आपल्या नाभीमध्ये, नाभी म्हणजे नाभिस्थान जे आपलं आहे आपण त्याला बेंबी म्हणतो, तर ह्याच्यामध्ये जर दोन थेंब देशी गाईच्या तुपाचे जर घातले तर नाभीचं कार्य जे आहे, ज्याच्या रिलेटेड वात आपला असतो, जिथं पक्वाशय असतं, हे पक्वाशयाचं कार्य चांगलं राहतं आणि त्यामुळं पक्वाशयगत वात जो आहे तो क कंट्रोलमध्ये राहतो. तसंच पाळीच्या अगोदर चार दिवस आपण जर जेवणामधनं दोन दोन चमचे जर एरंडेल तेल घेतलं तर नक्की पाळीच्या काळामध्ये बऱ्याच स्त्रियांना अतिप्रमाणामध्ये अंगावरनं जाणं किंवा अतिप्रमाणामध्ये उलटीचं प्रमाण असतं, तर ही पित्त प्रकोपाची जी लक्षणं आहेत आणि वात प्रकोपाची लक्षणं आहेत ती चांगल्या पद्धतीनं कंट्रोलमध्ये येऊन चांगला उपशय मिळतो. नमस्कार.